आचार्य अत्रे यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्तानं मी त्यांना मनपूर्वक अभिवादन करतो. एकशे पंचवीसावी जयंती जशी आहे ना, तसं माझ्यापुरतं एक महत्त्वाचं असं आहे की यावर्षीच श्यामची आई चित्रपटाला सत्तर वर्ष पूर्ण होतात. मार्च एकोणीसशे त्रेपन्नमध्ये तो मुंबईला प्रकाशित झाला. तो दिवस मला अजूनही आठवतो. तर ही दोन्ही एकत्र मनामध्ये ठेवून मी आपल्याशी बोलणार आहे. आठवणींची गर्दी झालेली आहे. आत्ता मगाशी बोलताना दोघा तिघांनी, उल्हासदादांनी पण केला, सुनीताराजे पवारांनी केला, यांना केला की अत्रे पत्रकार होते, अमके होते, तमके होते, हे होते, ते होते. श्यामची आईला राष्ट्रपती पदक जेव्हा मिळालं तेव्हा आम्ही दिल्लीत गेलो होतो. आचार्य अत्रेंनी मला बोलवून घेतलं होतं आणि राष्ट्रपती पदक तो सोहळा पूर्ण झाला आणि त्या दिवशी संध्याकाळी आचार्य अत्र्यांना निरोप आला की पंडित जवाहरलाल नेहरू कालच्या समारंभाला नव्हते. राष्ट्रपती पदक जेव्हा दिलं गेलं त्यावेळेला पंडित नेहरू नव्हते, ते मुंबईत होते. आज ते आलेले आहेत, तर तुम्हाला त्यांना भेटायला आवडेल का, असा आचार्य अत्र्यांना निरोप आला. तो सुद्धा कोणाकडनं आला? आपले पुण्याचेच पुषम पत्के, ते त्यांचे सचिव होते पंडित नेहरूंचे. आणि पुषम पत्के यांना अत्र्यांच्याबद्दल प्रचंड आदर असल्यामुळे ते म्हणाले, तुम्हाला आवडेल का? आचार्य अत्र्यांच्या मनामध्ये काहीतरी होतं. ते म्हणे हो नक्कीच आवडेल, मी उद्या त्यांची भेट ठरवा. पुषम पत्के म्हणाले मी सकाळी दहा साडेदहा वाजताची त्यांची भेट ठरवतो, तुम्ही दहा साडेदहाला पंडित नेहरू यांच्या कार्यालयामध्ये या. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता मी, वनमालाबाई, आचार्य अत्रे आम्ही पंडित नेहरू यांच्या कार्यालयामध्ये गेलो. बाहेरच्या बाजूला आम्ही आमची बसायची व्यवस्था केली होती. जसे व्हिजिटिंग सगळे गेस्ट येतात तशी आमची एक बसायची तिकडे व्यवस्था होती, तिथे आम्ही बसलो होतो. पंडित नेहरू त्यांच्या कार्यालयामध्ये यायचे होते आणि आम्ही वाट बघत बसलो होतो. आचार्य अत्रे पण होते. आणि थोड्या वेळाने पंडित नेहरू आमच्या अंगावरूनच असे भरभर भरभर चालत आले आणि त्यांच्या आतल्या कार्यालयात गेले. पुषम पत्के सेक्रेटरी त्यांचे, पंडित नेहरू विचारलं, अब आप कौन है, आता आता भेटायला कोण येणार आहे?
तर ते पुरुषोत्तम पत्के म्हणाले, आचार्य अत्रे आहेत, कालच त्यांना राष्ट्रपती पदक मिळालंय. तर पुरुषोत्तम पत्क्यांना पंडित नेहरूंनी विचारलं, उनके बारे में कुछ कागज बिगज तयार किया नहीं किया है? ते म्हणाले, हो, त्यांचा मी बायोडेटा ठेवलाय. पंडित नेहरूंनी ते बघितला तो कागद, त्याच्यावर पुरुषोत्तम पत्क्यांनी लिहिलं होतं, शिक्षक, लेखक, वक्ता, पत्रकार, विडंबनकार, राजकारणी. ती यादी वाचता वाचता पंडित नेहरू जे भडकले, ये क्या तमाशा है, एक आदमी अपनी जिंदगी में इतनी चीजें कर सकता है, बुलाओ असं म्हणाले. पुरुषोत्तम पत्केनं घाम फुटला, बुलाओ असं पंडित नेहरू ओरडले आणि पुरुषोत्तम पत्के घाबरत घाबरत, साहेब तुम्हाला आत बोलवलंय. साहेब गळ्यामध्ये सुवर्णपदक घालून आलेले होते, सलवार शेरवानी सल आदल्या दिवशी जसा त्यांचा तो अवतार होता तसेच ते आले होते. उठले, वनमालाबेन मी त्यांच्या मागणं आपले आपले गाड्याबरोबर नळ्याची यात्रा तसे आम्ही आपले त्यांच्याबरोबर गेलो. आणि पण त्यांनी आपल्याला पाहिलं, त्यांना कळेल की पदभारांनी जमीन नमवत ते चालायचे, ते असे गेले. आणि पंडित नेहरूंनी त्यांना बघितलं ते म्हणले, हा ये कुछ भी कर सकता है म्हणाले. आम्हाला काही कळलं नाही, फक्त पत्क्यांना कळलं असं का ते म्हणाले ये कुछ भी कर सकता है, कारण पत्के घाबरले होते खरं म्हणजे. आणि पुढे पाच दहा मिनिटात त्यांचे गप्पा गोष्टी काही झाल्या असतील, राष्ट्रपती पदकाबद्दल बोलणं झालं. आणि नंतर चोपन्न सालची गोष्ट ही, दहा ऑक्टोबर चोपन्न, अकरा ऑक्टोबर चोपन्न, पंडित नेहरूंनी आता जवळजवळ आपला आटपेल, आम्हाला दहा ते पंधरा मिनिटाचीच फक्त वेळ दिली होती. पंडित नेहरू आता हळूहळू गुंडाळण्याच्या ह्याच्यात आहेत म्हटल्यानंतर अत्रे साहेबांनी विषय काढला, sir I would like to talk to you about one problem in Maharashtra. What problem म्हणाले. आचार्य अत्रेंनी त्यांच्या पद्धतीनं पंडित नेहरूंना संयुक्त महाराष्ट्राचा प्रश्न, त्याच्याबद्दल महाराष्ट्राची भूमिका सांगायला सुरुवात केली. पंधरा मिनिटाच्या ऐवजी पंडित नेहरूंनी पंचेचाळीस मिनिटं दिली. आणि त्याही वेळेला मला आता आज मागे वळून बघताना वाटतं की या माणसाला आदल्या दिवशी आपला राष्ट्रपती पदक मिळालं याचं कौतुक नव्हतं, पंडित नेहरूंना या निमित्ताने आपल्याला ऐकवता येणार आहे आणि ती संधी मिळणार आहे म्हणून त्यांनी ते तिकडे गेले होते.
गिरगावात ऑपेरा हाऊसच्या जवळ वल्लभभाई पटेल रोडवरती अत्र्यांचं नवयुग प्रिंटिंग प्रेस होता. एक कौलारू अशी इमारत होती. तिथे आम्ही गेलो. प्रिंटिंग प्रेस होता आणि आत्ता आम्ही जिथं जसं बसलो तिथं प्रिंटिंग प्रेसमध्ये आचार्य अत्र्यांचं टेबल, खुर्ची, वरती पंखा असं होतं आणि भोवताली दोन तीन खुर्च्या. आणि तिकडनं त्या दारातनं आम्ही आत आलो. दोन्ही बाजूला मशीन्स होती, प्रिंटिंग मशीन्स. आम्ही जेव्हा गेलो तर दोन्ही बाजूच्या मशीन्समधनं धडा धड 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 खाड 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 असे आवाज चालू होते. प्रिंटिंग काहीतरी चालू होतं नवयुग साप्ताहिकाचं. आम्ही तिथनं सरळ आत आलो. आचार्य अत्रे टेबलावरती तिकडे बसलेले, त्यांच्या शेजारी मी, एका कोपऱ्यात एक खुर्ची होती तिथे मी बसलो. पलीकडे गृहस्थ होते. नंतर मला ते कळलं ते वसंत बापट होते कवी, हे नंतर कळलं मला. पण एक गोरेपान तांबूस चेहऱ्याचे असे ते गृहस्थ बसले होते आणि आचार्य अत्रे लिहित होते. मला बघितल्यावर आलास का, बस, जास्ती काय नाही, बस. मी बसलो आपला तिकडे. वरती पंखा, हे लिहितायत काहीतरी, खडार खडार त्याचे आवाज त्या मशीनच्या आत येत आहेत सारखे. म्हणूनच कोणीतरी सारखा एक दार उघडून यायचा, साहेब जरा हे हे पान नंबर दोनचं पान, हे ते चारचं पान, सहाचं पान, सर हा मजकूर इकडे घेतला तर कसं होईल, साहेब तो मजकूर तिकडे घेतला तर कसं होईल, हा हा मथळा तुम्हाला कसा वाटतो. साहेब त्यांना काहीतरी सांगत होते, हो बा असं करा तसं करा, आणि पुन्हा काहीतरी लिहित होते. माणसं येत आहेत जात आहेत, खडखड खडखड असा आवाज होत आहेत. मी आपला कंटाळून बसलो होतो. आता आपण इथं काय करायचं कळत नव्हतं, फक्त बघत होतो. आणि त्याची तेवढ्यात एक पायजमा घातलेला, सदरा घातलेला, गांधी टोपी घातलेला एक मनुष्य आला. साहेब म्हणाले, काय तुम्ही कोण, परवानगीशिवाय तुम्ही कसे आलात? तर त्यांनी खिशातनं काढलं, काही नाही, कोर्टाची नोटीस आहे. कसली? तुमच्या प्रेसवरती जप्तीची नोटीस आहे. जप्तीची? तुला काही धंदा बिंदा आहे की नाही म्हणाले. त्यालाच विचारलं, तुला काही उद्योगधंदा आहे की नाही, जप्तीची नोटीस बघू. त्यांनी ते बघितली. आणि तो जप्ती आणली तर आम्ही लिहायचो कुठे, हे का टेबल घेऊन बाहेर जाऊ का म्हणाले. खिशात हात घातला, हाताला ज्या नोटा लागल्या त्या त्याच्या हातात कोंबल्या. जा म्हणाले, आता पुन्हा सहा महिने येऊ नको. साहेबांना नमस्कार करून तो गेला आणि यांनी पुन्हा लिहायला सुरुवात केली. तेवढ्यात सरदार पुरंदरे आले, त्यांचे फार जुने मित्र आचार्य अत्र्यांचे. या या म्हणले सरदार या. ते बसले. ते दहा मिनिटं काहीतरी गप्पा झाल्या, ते गेले. ते पुन्हा साहेब काहीतरी लिहित बसले. जेव्हा त्यांना थोडीशी शांतता मिळते, लिहित असताना मधनं मधनं एका क्षणात म्हणाले, अहो वसंतराव झालं की नाही तुमचं लिहून? वसंत बापट म्हणाले, नाही नाही होत आहे होत आहे. अहो काय होत आहे म्हणाले, माझं झालं बघा लिहून.
एवढ्या सगळ्या गदारोळामध्ये, या सगळ्या गडबडीमध्ये आचार्य अत्रे समोर काहीतरी ठेवून लिहित होते आणि ते लिहित काय होते ते त्यांनी वसंतरावना वाचून दाखवलं. हे बघा, भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण. श्यामशाहीमध्ये दृश्य आहे, श्यामच्या घराचा लिलाव होतो आणि लिलाव झाल्यानंतर कोर्टाची माणसं येतात, तो बेलीफ येतो आणि घरातल्या सगळ्या वस्तू जप्त केल्या जातात. म्हणजे ताटं, वाट्या, भांडी, अमकं तमकं, ओगराळी, एक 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 असं काढलं जातं. त्या दृश्यामध्ये अर्थात मला काही काम नव्हतं, मी साहेबांच्या शेजारी आपला बसायचो. तर चाललं होतं आणि तो कोर्टातला फे फेटा बिटा घातलेला एक मनुष्य तिकडे बसला होता आणि तो सगळे यादी करत होता, ओगराळी, भांडी, अमकं. त्याच्यात यादी करता करता त्यांनी एक ओरडला, एक कंदील. त्यांनी एक कंदील घेतला आणि जे ते बेलिफाचं काम करत होते कोर्टातल्या, ते दामूअण्णा जोशी होते. म्हणजे खरं म्हणजे अत्र्यांचे गुरु. अत्र्यांनी अत्र्यांनी लिहिलेली नाटकं बालमोहनमध्ये ज्यांनी आणली ते दामूअण्णा जोशी. मग अत्र्यांच्या खरं म्हणजे गुरुच शोभतील असे. ते बेलिफाचं काम करत होते. ते ओरडले, अहो काय आहे कंदील, अहो साहेब हा कंदील कोणी आणला, याला वातच नाहीये. अत्रे वात नाहीये, कोण हरामखोर आहे म्हणाले, असा कंदील आणलाय, असा कंदील आणलाय, कोण आहे, त्याला फाशी द्या. मी बसल्या जागीच घाबरायला लागलो. पण मला थोडीशी सवय होती, ते केव्हाही असं बोलायचे, केव्हाही त्याला फाशी द्या, त्याला हाकलून द्या वगैरे. तर एक जण आला, काय झालं साहेब? अरे काय म्हणले, कंदील त्याला वात नाही. नाही नाही आणतो आणतो साहेब आणतो. शूटिंग थांबलं, सगळं चित्रीकरण थांबलं, आम्ही दिवे विझले. अत्रे साहेबांच्या वरती एक पंखा, हे असे डोकं खालवत बस खाजवत बसले होते, मी शेजारी त्यांच्या बसलो होतो. थोड्या वेळाने सिनेमातली माणसं गिरगावात गेली आणि कंदील घेऊन आले आणि इतक्या अभिमानाने आले, साहेब कंदील, चार कंदील आणले होते. अत्रे ज्येष्ठ भडकले, काय म्हणाले, हे चार कंदील? अरे साने गुरुजींच्या वडिलांचं काय दुकान होतं का कांद्या का, का, कंदिलांचं म्हणाले, हे कंदील? आणि कोण कोण आहे म्हणले, तो लहान समोर कोण मुर्दा आहे तो म्हणाले. तो घाबरे, साहेब काय झालं? अरे घरातला कंदील, त्याला काजळी लागलेली असते, त्याला माती लागलेली असते, ते तेल उघडलेलं असतं, किती साफ केलं तरी ते असतं. मग कोरा कंदील फेकून द्या म्हणले, फेकून द्या, फोडा सगळे कंदील.
त्यांनी हकलून दिले, काढून टाकले आणि पुन्हा सगळे स्वस्थ. मी आपला चुळबुळ चुळबुळ करत त्यांच्या शेजारी बसलो होतो. नंतर म्हणले, माधव तो कागद घे. तिकडे एक पॅड होतं. मी आपलं पटकन आज्ञाधारकासारखं उठलो, ते पॅड होतं, त्यातला एक कागद त्यांनी फाडला. खिशाला नेहमी पेन असायचंच. लिहिलं, काहीतरी लिहित होते आणि लिहिलं त्यांनी आणि म्हणाले, त्या दामोअण्णांना दे दे. मी दामोअण्णांना म्हटलं, हा कागद साहेबांनी दिलाय. साहेब जागेवर ओरडले, दामोअण्णा मी जे तो कागदावर लिहिलं ते बोला, तसं बोलायचं. आणि दामोअण्णांनी वाचलं आणि त्यांनी वाचलं आणि शूटिंग सुरू झालं. शूटिंग सुरू, कॅमेरा सुरू, ताटं, ओगराळी, भांडी, एक कंदील, त्याला वात नाही. त्या त्या बेलिफाची किती कातरनजर होती, किती तो दुष्ट होता, हे त्यांनी त्या त्याला वात नाही हे वाक्य जोडून त्याला एक साहित्यिक रूप दिली. पुढे साहेबांचे सत्कार झाले श्यामशाहीनंतर, आणि सत्कार झाल्यानंतर कधी गिरगावात, गिरगावात सुद्धा कधी या गल्लीत त्या गल्लीत असं चा चालायचे. नंतर मला कळलं की हे सगळे सत्कार स्वतः साहेबच आयोजित करायचे. म्हणजे म्हणजे ते त्यांच्याकडे आप्पा पेंडसे वगैरे सगळे साही सगळे सगळे पत्रकार यायचे ना, ते म्हणायचे, अरे आम्ही एवढे पैसे खर्च कर्ज बिर्ज काढून श्यामशाहीसारखा सिनेमा काढला, आमचा सत्कार काही काही कराल की नाही? आता आमचा सत्कार करेल की नाही असं त्यांनी म्हटल्यानंतर सगळी माणसं कामाला लागली. आणि सत्काराला काय लागतं? हारतुरे लागतात. त्यावेळेस शाली विली द्यायची पद्धतच नव्हती. मग हार किंवा तुरा मिळाला म्हणजे खूप झालं, आपापल्याच खर्चाने जायचं याच्या जागी. आणि टेबल खुर्ची असा मायक्रोफोन, संपलं, बाकी सत्कार काय लागतं. म्हणून सत्कार भराभरा व्हायला लागले. आणि दरवेळेला मला ते सत्काराला न्यायचे. त्यावेळेला मी वहिनीच्या बंगल्यात सिनेमात काम करत होतो आणि त्यामुळे मी मुंबईतच होतो. मला निरोप यायचा, माधव आज ये. मी त्यांच्या घरी जायचो, त्यांच्या गाडीतनं सत्काराला जायचं. मला कंटाळा यायचा. सोपानदेव चौधरी, सेनापती बापट, माधव मनोहर, कृपाम कुलकर्णी, त्यांचा सगळा गोतावळा जो होता ना तो सगळा असायचा नेहमी. हा अनंत काणेकर, आणि ती सगळी माणसं अत्रे बित्रे फार एन्जॉय करायची. आणि मला कंटाळा यायचा, आपण इथं काय करायचं? ती व्याख्यान ऐकायचो मी, मला काही कळायचं नाही काय बोलतात वगैरे. बहुतेक त्यांच्या लक्षात आलं की माधव कंटाळतो. एक दिवशी सत्कार होता आणि मला निरोप आला, गाडी पाठवून मला शिवाजी पार्कला त्यांच्या घरी मी गेलो.
आता इतक्या वर्षानंतर थोडंसं जरा मोकळेपणाने बोलायला हरकत नाही. संध्याकाळी साडेसहा सात वाजले होते आणि त्यांचं मद्यपान सुरू झालं होतं. ते एकटेच बसले होते. मला बघितल्यानंतर ते जरा संकोच वाटला की हा आलाय, आत जा, आत बस म्हणाले. म्हटलं मी आत? तिकडे कागद आहे, पेन पे, पेन्सिल आहे, तुझं भाषण लिहून काढ. म्हटलं काय? तुला आजच्या सभेत बोलायचं आहे, तू भाषण लिहून काढ. म्हटलं मी तुला बोलायचं आहे, तू काढ. म्हटलं मी काय बोलू, तुला लागेल ते बोल म्हणाले. मी आपला घाबरत घाबरत आतल्या खोलीत गेलो, कागद पेन्सिल घेतली आणि लिहायला सुरुवात केली. आता काय लिहिणार, पहिलं वाक्य सुचलं. मला कधी कल्पना पण नव्हती मी श्यामची काम करीन. लिहिलं वाक्य. त्याच्यानंतर मनात जे आलं तर सगळं भाषण तयार केलं. मी दाखवायला बाहेर आलो, तेवढ्यात आप्पा पेंडसे हे पत्रकार आले होते आणि ते म्हणले, हे बघ मी थोडंसं जरा कामात आहे. कामात आहे म्हणजे ते त्यांचं पेयपान चालू होतं. मी थोडंसं कामात आहे, तू आप्पांना घेऊन आत जा आणि आप्पांना वाचून दाखव. आप्पा पेंडशांना मी ते भाषण दाखवलं. आप्पा पेंडशांनी वाचलं आणि ते म्हणाले, माधव हे सगळं छान आहे, चांगलं आहे, पण एक वाक्य शेवटी घाल की साने गुरुजींसारख्या फार मोठ्या महात्म्याच्या आयुष्यावरच्या चित्रपटात मला काम करायला मिळालं याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो, असं एक वाक्य तू लिही. मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे शेवटचं वाक्य लिहिलं. तोपर्यंत साहेबांचं सगळं पेयपान संपलं होतं आणि आम्ही आता निघण्याच्या तयारीत होतो. त्यांनी कपडे बिपडे बदलले होते आणि मी निघणार. म्हणले बघू तुझं भाषण बघू. म्हटलं नाही, आप्पांनी बघितलंय. नाही मला बघू म्हणून त्यांनी बघितलं. तर त्यांना अशी सवय होती लांबनं बघायची. हे काय लिहिलंय म्हणाले. काय मूर्ख. म्हणलं काय हे काय लिहिलंय? म्हणलं काय, साने गुरुजींसारख्या महात्म्याच्या आयुष्यावरच्या चित्रपटात मला काम करण्याची संधी मिळाली, कोणी लिहिलंय म्हणाले. म्हटलं मी लिहिलंय. लहान तोंडी मोठा घास घ्यायचा नाही म्हणाले, तुला जे सुचतं ते लिहिलं तर हे हे वाक्य काढून टाक. तर म्हटलं मला आप्पांनी सांगितलं, त्याला काही कळत नाही म्हणाले. अरे लहान मूल कसं बोलतं, ते त्याच्या स्वतःच्या भाषेत बोलतं, स्वतःच्या भावना बोलतं, प्रांजळपणाने बोलतं. हे कसलं सोंग म्हणाले साने गुरुजी महात्मा वगैरे, तू बघितलं का साने गुरुजींना म्हणाले. मलाच रागवले. मी रडायला लागलो. रडू नको म्हणाले, गाडीत बस. मला गाडीत बसवलं आणि आम्ही गेलो तिकडे. आणि समारंभात गेलो आणि सगळी नेहमीची भाषणं झाली. आणि भाषणं झाल्यानंतर सेनापती बापट त्या दिवशी होते आणि आचार्य अत्रे एकदम पुढे आले. थांबा, आता आमचा श्याम बोलणार आहे. श्याम म्हणजे माधव वझे बोलणार आहे.
त्यांनी मला पुढं आणलं. हा असा मायक्रोफोन तयार नव्हता स्टँडवरचा, तो माझ्या उंचीला केला आणि मला ढकललं, बोल बोल म्हणल्यानंतर मी पहिलं वाक्य बोललो. मला कधी कल्पना पण नव्हती मी श्याम शेठ काम करेन म्हणून. हे झाल्याबरोबर अत्रे साहेबांनी पहिल्यांदा टाळ्या वाजवल्या, त्यामुळे लोकांना वाजवाव्याच लागल्या. पुन्हा एक दोन तीन वाक्य झाली, यांनी टाळ्या वाजवल्या, तर लोकांनी पुन्हा टाळ्या वाजवल्या. मला काही कळलं नाही. व्याख्यान संपल्यानंतर माझं काही जे काही होतं सात आठ वाक्य, ती संपल्यानंतर मला टाळ्या गजर मोठा झाला टाळ्यांचा. मला संध्याकाळी झालं, अरे आपल्या भाषणाला टाळ्या, आपण काहीतरी भलतंच बोललो मस्तपैकी. त्या रात्री मला झोप नाही आली की आपण काय भलतेच आपण छान बोललो. चार सहा दिवस झाले, पुन्हा एक असा सत्कार आला, मला पुन्हा बोलवणं आलं. मी गेलो आणि मला म्हणाले, माधव तुला बोलायचंय. तर मी म्हटलं हो, मला कागद द्या. मी पण तयार झालो तो आता. म्हटलं कागद द्या. कागद म्हटलं भाषण लिहून काढतो. मूर्ख आहेत म्हणाले, परवाचंच भाषण, प्रेक्षक बदलतात म्हणाले, श्रोते बदलतात. अरे बापरे, म्हटलं वक्तृत्वाची अशी गुरु केली असते होय. म्हटलं खरं म्हणजे खरंच पुन्हा अत्र्यांचं पुन्हा एकदा पुनरावलोकन व्हायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये खूप आपल्याला आजच्या काळात हे मिळू शकेल. ज्यांनी कोणी अत्र्यांना बघितलं नाही त्यांना सुद्धा खूप बघायला, ऐकायला आणि मन मनन करायला मिळेल याची मला खात्री वाटते.